नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे लंपी स्किन डिसीज. तर लंपी स्किन डिसीज हा ज्या अगोदर जो आउटब्रेक झाला होता तर त्याच्यानंतर पुन्हा लंपीची एंट्री झालेली आहे, म्हणजे पुन्हा लंपी स्किन डिसीज वापस आलेला आहे. फील्डमध्ये बऱ्याच केसेस पाहायला मिळत आहेत, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ घेऊन आज आपल्यासमोर आलो आहो. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की लंपी स्किन डिसीज कशामुळे होतो. तर लंपी स्किन डिसीज हा एक व्हायरल डिसीज आहे, जो की एक ज्या व्हायरसचे जीनस कॅप्रीपॉक्स व्हायरस आहे आणि त्या व्हायरसला आपण लंपी स्किन डिसीज व्हायरस म्हणतो. त्याला आपण निथलिंग व्हायरस म्हणून सुद्धा या नावाने सुद्धा ओळखतो. तर हा व्हायरस आणि हा रोग जो आहे तो संसर्गजन्य आहे आणि खास करून हा आपल्याला गाईमध्ये आढळणारा, गाई बैलामध्ये आढळणारा आजार आहे. तर हा आजार आपल्याला शेळ्यांमध्ये किंवा ज्या म्हशी असतात तर त्यांच्यामध्ये पाहायला मिळत नाही, म्हणजे याचे प्रमाण न असल्यासारखेच आपल्याला म्हशीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर हा जो रोग आहे तर या रोगाची काय लक्षणे असतात, या रोगाचा उपचार काय करायला पाहिजे, या रोगाचा प्रतिबंध काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. आणि त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात आधी मिळत राहील. तर ही काही जनावरे आहेत जी आपण व्हिडिओमध्ये बघू शकता ज्यांना लंपी स्किन डिसीज झालेला आहे. पण यावेळेस लंपीचे जे स्वरूप आहे ते बदललेले आहे. फार सिव्हिअर अशा प्रकारचा लंपी स्किन डिसीज सध्या पाहायला मिळत नाही आहे, कारण जेवढीही जनावरं मी बघितले तर माइल्ड स्वरूपाचा लंपी आपल्याला या सगळ्या जनावरांमध्ये पाहायला मिळतो. आणि हे सगळे जनावर जे आहेत आपण जे बघत आहात हे सगळे लंपी स्किन डिसीजचे जनावर आहेत ज्यांना लंपी स्किन डिसीज झालेला आहे आणि एकदम माइल्ड स्वरूपाचा म्हणजे सौम्य स्वरूपाचा ज्याला आपण म्हणू शकतो, तर अशा स्वरूपात हा रोग आपल्याला पाहायला मिळत आहे. तर यावरून असे वाटते की या जनावरांमध्ये आता लंपी स्किन डिसीज जे आहे त्यासाठी इम्युनिटी डेव्हलप झालेली आहे, जनावरांमध्ये रोगप्रतिकार शक्ती निर्माण झालेली आहे. यामुळे कदाचित सिव्हिअरिटी जी आहे लंपी स्किन डिसीजची ती कमी झालेली आहे.
तर आता आपण बोलूया या रोगाच्या सगळ्यात अगोदर लक्षणाबद्दल, की आपल्याला या रोगामध्ये जर लंपी स्किन डिसीज आपल्या गायीला किंवा बैलाला झाला तर तेव्हा आपल्याला कोणकोणते लक्षणं पाहायला मिळतात. तर सगळ्यात अगोदर जनावराला ताप येतो, नाकातून आणि डोळ्यातून पाणी येणे सुरू होते. कधी कधी अगोदर गाठीसुद्धा शरीरावर दिसायला लागतात आणि बऱ्याच जनावरांमध्ये सुरुवातीला पायावर सूज येऊन जनावर लंगडायला लागते आणि त्यानंतर जनावराच्या शरीरावर आपल्याला हळूहळू गाठी यायला सुरुवात होतात आणि सगळ्या शरीरभर त्या गाठी पसरतात. कधी कधी ह्या गाठी डोळ्यात, नाकात आणि तोंडात सुद्धा येतात. याचबरोबर गाठी जे इंटरनल ऑर्गन्स असतात, जसे की लंग झाले, इंटेस्टाईन झाले, तर यामध्ये सुद्धा या गाठी येऊ शकतात. तर अशा प्रकारे या रोगाची लक्षणे आपल्याला दिसतात. जनावराचे खाणेपिणे कमी होते, जनावराला खूप ताप येतो आणि दूध देणारे जनावर जर असतील तर त्यांच्यामध्ये दूध देण्याचे प्रमाण कमी होते. नाकातून, तोंडातून आणि डोळ्यातून पाणी यायला सुरुवात होते. तर ही सगळी लक्षणे आणि शरीरावर, संपूर्ण शरीरावर गाठी येणे, या सगळ्या लक्षणावरून आपण ओळखू शकतो की हा लंपी स्किन डिसीज नावाचा जो आजार आहे तो आपल्या जनावराला झालेला आहे. तर आता आपण बोलूया याच्या प्रतिबंधाबद्दल, की या रोगाचा आपल्याला प्रतिबंध कशा प्रकारे करता येईल. तर सगळ्यात पहिले आपल्याला प्रतिबंध समजून घेण्यासाठी हे समजणे गरजेचे आहे की हा आजार पसरतो कसा, तर त्यानुसार आपण त्याचा प्रतिबंध करू शकतो. तर हा आजार जो आहे तो चावणारे जे कीटक असतात, मच्छर असतात, तर यांच्यापासून या रोगाचा प्रसार होतो. म्हणजे LSD झालेल्या जनावराला जे मच्छर चावले आणि ते हेल्दी जनावराला चावले तर याचा प्रसार होतो. याचबरोबर जे सलायवेशन किंवा लॅक्रिमेशन, जनावराच्या म्हणजे डोळ्यातून किंवा नाकातून, तोंडातून जे पाणी येते तर त्या पाण्याद्वारे सुद्धा या व्हायरसचा प्रसार होतो. तर यामुळे म्हणजे जे पाणी असते किंवा जे चारा असते ते इन्फेक्टेड होतो आणि त्याच्यापासून सुद्धा या रोगाचा प्रसार होतो. एक रोगी जनावर निरोगी जनावराच्या सरळ संपर्कात आल्याने सुद्धा हा आजार होतो. तर अशा प्रकारे हा आजार पसरण्याची कारणं आहेत. तर याचा आपण बचाव, एकमेव याचा बचाव म्हणलं तर सगळ्यात अगोदर आपण याचे व्हॅक्सिनेशन करून घ्यायला पाहिजे. अगोदर जे गोटपॉक्ससाठी व्हॅक्सिन यूज केल्या जात होते त्या व्हॅक्सिनचा वापर करून या रोगाचा प्रसार थांबविला जात होता. पण आता लंपी स्किन डिसीजवर व्हॅक्सिन उपलब्ध आहे, तर ते व्हॅक्सिन देऊन आपण आपल्या जनावराचा यापासून बचाव करू शकता.
तर याच्या उपचाराबद्दल बोलायचे झाल्यास, जर आपल्या जनावरांमध्ये हा रोग झाला तर आपण याचा उपचार कसा करायला पाहिजे? तर यामध्ये आपण जे अँटीहिस्टॅमिनिक असतात, जसे की क्लोरफेनिरामाइन मॅलिएट याचा वापर करू शकतो. दुसरे जे इंजेक्शन आहे, जे non steroid anti inflammatory drugs असतात, जसे की निमेसुलाइड पॅरासिटामॉल आहे, मेलोनेक्स आहे, फ्लुनिक्झिन आहे, तर या औषधांचा, यापैकी कोण्याही एका औषधाचा आपण वापर करू शकतो. तर आपल्याला फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन द्यायचे असल्यास 1.1 to 2.2 mg per kg body weight या हिशोबाने आपण इंट्रामस्क्युलर लावू शकतो किंवा मेलोनेक्सचा वापर करायचा असल्यास 0.2 to 0.3 mg per kg body weight या हिशोबाने आपण इंट्राव्हेनस, इंट्रामस्क्युलर आणि सबक्युटॅनस या तिन्ही रूटने त्याचा वापर करू शकतो. जे क्लोरफेनिरामाइन मॅलिएट आहे ते इंजेक्शन आपण मोठ्या जनावरांमध्ये 10 ml intramuscular देऊ शकतो. त्यानंतर जे प्रतिजैविके आहे, अँटीबायोटिक आहे, तर अँटीबायोटिकमध्ये जसे की फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे अँटीबायोटिक आहे एन्रोफ्लॉक्झेसिन, तर एन्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शनचा उपयोग आपण 5 mg पासून 7.5 mg per kg body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर करू शकतो. आणि सोबतच आपण आणि याचबरोबर आपल्याला जे इंजेक्शन आयव्हरमेक्टिन बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध असते, तर आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन आपल्याला 0.2 mg per kg body weight या हिशोबाने, म्हणजे 50 किलोसाठी 1 ml या हिशोबाने सबकट लावायचे आहे. आणि हे इंजेक्शन आपल्याला फक्त सिंगल शॉट लावायचं आहे, फक्त एकदा लावायचे आहे. आणि बाकी जी ट्रीटमेंट आहे ती बाकी ट्रीटमेंट आपल्याला 3 ते 5 दिवस कंटिन्यू करायची आहे. जर जनावरांची कंडिशन सिव्हिअर असेल, त्याला श्वास घ्यायला त्रास होत असेल, जनावरामध्ये निमोनिया सिव्हिअर झालेला असेल, तर त्यावेळेस आपल्याला हायर अँटीबायोटिक देणे गरजेचे असते. जसे की थर्ड जनरेशनचे जे सेफॅलोस्पोरिन ग्रुपचे जे असते अँटीबायोटिक, तर जसे की सेफ्टिओफर याचा आपण उपयोग करू शकतो. तर सेफ्टिओफरसुद्धा आपण 1.1 to 2.2 mg per kg body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर किंवा सबकट रूटने देऊ शकतो किंवा याऐवजी आपण टिलमिकोसिनचा सुद्धा उपयोग करू शकतो. आणि आपल्याला ही ट्रीटमेंट 3 ते 5 दिवस कंटिन्यू करायची असते. तर अशा प्रकारे आपण या रोगाचा उपचार करू शकतो. धन्यवाद.